थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनसाठी मुंबईकर मोठ्या संख्येने बाहेर पडत आहे आणि त्यामुळे खबरदारी म्हणून मुंबई पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. जे जे ब्रिज या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. या ठिकाणच्या नाकाबंदीचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी, बघूयात.
नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईकर बाहेर पडले आहेत. गिरगाव चौपाटी असो, गेटवे ऑफ इंडिया असो, मोठ्या संख्येने मुंबईकर बाहेर पडलेले आहेत. पण तळीराम मात्र दारू पिऊन या उत्सवाला कुठेतरी वि-, विजर लावू नये म्हणून मुंबई पोलीस आता, अ, ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम हाती घेतलेली आहे. जागोजागी नाकेबंदी करत मुंबई पोलिसांनी आता ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम रोखण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. अनेक जण पार्टीमध्ये मद्यप्राशन करून नवीन वर्षाचं स्वागत करतात, पण नशेत वाहन चालवून वाहतुकीचे नियम पायदळी तुडवले जातात. त्यामुळे आता कुठेतरी मुंबई पोलीस स-, संध्याकाळी दहा वाजतापासून नाकेबंदीला सुरुवात केली होती आणि आता मोठ्या संख्येने आपण बघू शकता जे जे ब्रिज इथे मुंबई पोलिसांकडून नाकेबंदी सुरू झाली आहे. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, जो ड्रंक अँड ड्राईव्ह करत आहे त्यांची चेकिंग होत आहे आणि मोठ्या मोठ्या संख्येने जे मुंबईकर बाहेर पडत आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी मुंबईकरांनी एक मोहीम हाती घेतली आहे ड्रंक अँड ड्राईव्हची. जागोजागी नाकेबंदी करत मुंबई पोलीस आता तळीरामला दंड आकारताना आपण बघू शकतो की मो-, कारण की तळीराम दा-, ड्रंक अँड ड्राईव्ह करून सामान्य लोकांना त्रास देत राहतात, त्यामुळे म-, मुंबई पोलिसांनी मोहीम हाती घेतलेली आहे. तेरा हजार मुंबईचे पोलीस आज मुंबईच्या रस्त्यावर उतरले आहे आणि मोठ्या संख्येने मोठा तगडा बंदोबस्त दिलेला आहे. कॅमेरा पर्सन नितीन सोबत मी आवेश तांदळे, Saam TV, Mumbai.